नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. Badlapur अत्याचारातील आरोपीचा काल पोलिसांनी स्वरक्षणार्थ खात्मा केलाय. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातून पोलिसांचे आणि राज्य सरकारचे आभार मानले जाऊ लागले. वास्तविक या घटनेनंतर संपूर्ण बदलापूरमध्ये मात्र मोठे जन आंदोलन उभारण्यात आले होते. त्यातूनच लोकांचा आक्रोश दिसून येत होता. मात्र राजकीय नेत्यांनी अर्थातच विरोधकांनी या घटनेचा राजकीय मुद्दा बनवला. राज्य सरकारवर त्याचं खापर फोडण्याचं काम केलं. या घटनेची गंभीर दखल घेत पोलिसांनी योग्य तपास करून मुख्य आरोपी असणारा अक्षय शिंदे याला अटक केली. त्यानंतर अक्षय शिंदेकडून या घटनेत अजून कुणी सहभागी आरोपी आहेत का यांची नावं निष्पन्न केली. या घडामोडी होत असतानाच काल एक भयानक घटना घडली. या अत्याचार घटनेतील मुख्य आरोपी असणारा नराधम अक्षय शिंदे याला पोलीस तपासकामी कस्टडीमध्ये वाढ करण्यासाठी न्यायालयात घेऊन जात असतानाच अक्षय शिंदे या नराधमाने पोलीस अधिकाऱ्याच्या कमरेचे रिव्हॉल्वर हिसकावून पोलिसांवर गोळीबार करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी मोठ्या चपळाईने इतर पोलीस अधिकाऱ्यांनी नराधम असणाऱ्या अक्षय शिंदे याच्यावर स्वरक्षणार्थ गोळीबार केला आणि त्याचा जागीच खात्मा केला. या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेतून गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह पोलिसांचे देखील आभार मानण्याचे संदेश येऊ लागले. राज्यात कायद्याचं राज्य आहे असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बोलताना व्यक्त केला. विरोधक असणाऱ्या सुषमाताई अंधारे यांनी पोलिसांनी हत्या केल्याचा आरोप केलाय, तर शरद पवारांना या पोलिसांची चूक वाटते. मागील महिन्यातच शिवसेनेचे अंबादास दानवे यांनी या नराधमाचा आंध्र प्रदेशच्या पोलिसांनी केलेल्या एन्काउंटर प्रमाणेच त्याचंही एन्काउंटर करावा अशी मागणी करत होते. पण आज महाविकास आघाडीचे जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड, अनिल देशमुख अशा बड्या नेत्यांना या नराधमाचा खात्मा केल्याने दुःख होत असल्याचं दिसून येतंय. त्यामुळे विरोधक नेत्यांना मुलीच्या काळजीपेक्षा त्यांच्या राजकारणाची काळजी असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे बलात्काराला पाठीशी घालणाऱ्या नेत्यांना महाराष्ट्रातील जनता कधी माफ करणार नसल्याचे मत अनेकांनी आपल्या सोशल मीडियावरून व्यक्त केलंय.